नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 13 नोव्हेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान आज पार पडत आहे. 43 जागांसाठी मतदान होत असून उर्वरित 38 जागांसाठी येत्या 20 नोव्हेंबरला मतदान होईल. भाजप आणि काँग्रेसमध्ये राज्यात तीव्र लढत बघायला मिळते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. पहिल्या टप्प्यात 683 उमेदवार रिंगणात आहेत. याशिवाय देशातील 10 राज्यातील 32 जागांवर पोटनिवडणुकीचेही मतदान आज होत आहे. विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून अशोक चव्हाण हे भोकर मतदारसंघात तळ ठोकून आहेत. श्रीजया चव्हाण यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच अशोक चव्हाण यांनी भोकर मतदारसंघ पूर्णपणे पिंजून काढलाय. कुठलाही सामना हा कमजोर समजला जात नाही, ते निवडणूक युद्ध म्हणूनच घ्यायला पाहिजे. निवडणुका युद्धाप्रमाणेच लढली पाहिजे अशी भूमिका अशोक चव्हाण यांनी ABP माझाशी बोलताना सांगितली. माझ्यावर सध्या चहूबाजूने हल्ला होत आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री येत आहेत, काँग्रेसचे राष्ट्रीय नेते इथे येत आहेत, सर्व आमदार इथे तळ ठोकून आहेत. हे सर्व कशासाठी? सर्वांनी भोकरच का धरले असा सवालही अशोक चव्हाण यांनी विरोधकांना केलाय. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी घणाघात केला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक, प्रधानमंत्री मोदींची सभा आणि त्यांच्या सभेतील मुद्दे यावरून त्यांनी टीका केली आहे. बटेंगे तो कटेंगे अशा गर्जना करणे सत्ताधारी पक्ष व त्यांच्या नेत्यांना शोभत नाही. आपण एकाच राज्याचे व एकाच धर्माचे प्रधानमंत्री आहोत काय अशा आवेशात मोदी वागत असतील तर ते बरे नाही. महाराष्ट्रासारखे एकेकाळचे बलवान राज्य त्यांनी कमजोर करून ठेवले व पिचक्या पाठकण्याचे लोक त्यासाठी सत्तेत आणले. हा एक प्रकारे महाराष्ट्र द्रोहच आहे. धार्मिक ध्रुवीकरण करून निवडणुका जिंकण्यावर मोदी यांचा भर आहे व त्यासाठी बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा प्रकारच्या घोषणा ते देतात असे संजय राऊत म्हणाले. राज ठाकरे शिवसेना सोडून बाहेर पडले. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. ठाकरे कुटुंबातील सदस्य बाहेर पडण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यानंतर या दोघांना मराठी माणसांनी अनेकदा एकत्र येण्याची भावनिक साथ घातली. जगातील दुश्मन एकत्र येतात, वर्षानुवर्षे दुश्मन वाद मिटवून एकत्र येत असतील तर आम्ही दोघांनी एकत्र येण्यावर चर्चा तर हवी असे राज ठाकरे म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांच्या वक्तव्याने आता उद्धव सेना आणि मनसे यांच्यात चर्चा होईल का, ते दोघं एकत्र येतील का, हा खल कायम आहे. कारण निवडणुकीत दोघांचे पण उमेदवार अनेक ठिकाणी आमने सामने आहेत. उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी जवळची वाटते, परंतु भाऊ जवळचा वाटत नाही असा आरोप त्यांनी केला. पण राज ठाकरे यांनी एकत्र येण्याची सुरुवात तरी केली आहे.
अकोला येथील काँग्रेसच्या प्रचारसभेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी वादग्रस्त विधान केले आहे. काँग्रेस उमेदवार साजिद खान पठाण यांच्या प्रचारसभेत बोलताना भाजपला कुत्रा बनण्याची वेळ आल्याचं नाना पटोले म्हणाले. जे तुम्हाला कुत्रा बोलतात त्या भाजपला तुम्ही मत देणार का, असा सवाल नाना पटोले यांनी मतदारांना केला. तर आता भाजपला कुत्रा बनण्याची वेळ आली आहे असं म्हणत नाना पटोले यांनी भाजपवर निशाणा साधला.